यंदा मात्र अतिवृष्टीनं 90% शेतपिकांचं नुकसान झालं आहे. काय म्हणाल?
लक्षात घ्या, जून ते सप्टेंबरच्या कालावधीमध्ये यवतमाळ डिस्ट्रिक्टमध्ये प्रामुख्याने विदर्भामध्ये सर्वाधिक मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि दरवर्षीपेक्षा सरासरीपेक्षा अधिक पाऊस झाल्या कारणाने शेतकऱ्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. हा विदर्भ प्रदेश प्रामुख्याने कापूस आणि सोयाबीन उत्पादनासाठी देशामध्ये ओळखला जातो आणि मराठवाड्याचा एकंदर विचार जर केला तर मराठवाड्यानंतर विदर्भात मोठ्या प्रमाणात सोयाबीनचं उत्पादन होतं. पण जून ते सप्टेंबरमध्ये पाऊस पडल्या कारणाने सोयाबीनला शेंगा नाहीयेत, कापसाला बोंड नाहीयेत, तुरीची अवस्था बिकट झालेली आहे, पिवळी झालेली आहे. त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. ऐन दिवाळीच्या आणि दसऱ्याच्या काळामध्ये शेतकऱ्यांना जी सरकारच्या माध्यमातून मदत व्हायला पाहिजे ती सुद्धा झालेली नाहीये. अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे आणि कृषी सेवा केंद्राचे पैसे चुकवायचे कसे असा प्रश्न सध्याच्या कंडिशनमध्ये शेतकऱ्यांच्या समोर पडलेला आहे आणि शेतकरी फार मोठ्या विवंचनेमध्ये आहे. ह्या व्यथा, हे दुःख कुणाकडे मांडायचं हा प्रश्न शेतकऱ्याच्या डोळ्यासमोर आहे. पोटाशी आलेला घास, शेतकऱ्याच्या तोंडावरचा आलेला घास हा निघून गेलेला आहे. फार निराशा आणि दुःख आणि फार वेदना शेतकऱ्यांच्या समोर सध्या आहे.